नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. आपल्या या हवामानाच्या युट्यूब चॅनलवरती आपण विविध प्रकारच्या व्हिडिओ त्या ठिकाणी बनवत असतो, जसे पीक कीड रोग नियंत्रण, शेती सदरातून आपण त्या ठिकाणी सांगत असतो आणि त्यानंतर हवामानाचे व्हिडिओ, विज्ञानाचे, अध्यात्माचे आणि आरोग्याचे वेगवेगळे कंटेंट व्हिडिओ त्या ठिकाणी आपण टाकत असतो. तर तब्बल कांदे ह्या पिकावरच माझे जवळपास 9 ते 10 व्हिडिओ त्या ठिकाणी आहे. दरवर्षीच मागच्या वर्षी 4 व्हिडिओ दिले होते, ह्या वर्षी देखील 1, 2, 3 व्हिडिओ आपण दिले. तर हा व्हिडिओ लोकांच्या जे काही कॉल येतात तर आग्रहास्तव ते व्हिडिओ त्या ठिकाणी आपण बनवले. तर बघा मित्रांनो, कांदा पीक असेल तर कांद्या पिकाला थंड वातावरण फार मानवतं, परंतु यंदा थंडी जर बघितली तर चांगल्या प्रकारे थंडी दिसते आपल्याला. 9 ते 10 पर्यंत थंडी येऊन सेट झाली तर काही गावांमध्ये, जिल्ह्यांमध्ये ती थंडी अगदी 3, 4, 5 पर्यंत देखील आली होती. पण आता एक रात्रीचं तापमान साधारणपणे 9-10 पर्यंत सेट असतं आणि काही ठिकाणी ते डाऊन होतं, परंतु सर्वदूर नाही. परंतु तरी कांद्याला करपा रोग सगळ्यात जास्त आलेला दिसतो. याचं कारण असं की बऱ्याच ठिकाणी आजही दव पडतं जमिनीत ओलावा असल्यामुळे. दुसरं म्हणजे दिवसाचं तापमान हे खूप चटका लागतो बघा, टेम्परेचर जादा आणि रात्रीचं कमी, ह्या पाऊस अशा वातावरणाच्या व्हेरिएशनमुळे करपा मोठ्या प्रमाणावर येतो. यंदा खूप पाऊस झाला, पाऊस झाल्यामुळे जमिनीतले न्यूट्रिशन बरंच वाहून धुवून गेलं आणि ऑर्गॅनिक कार्बन देखील कमी झाला. त्यामुळे पावसात म्हणावा इतका जोर कांद्यात बऱ्याच ठिकाणी दिसत नाही. बऱ्याच भागात मी पाहिलं की कांदे वाढताना अगदी असे 1 फुटापर्यंतच कांदे त्या ठिकाणी वाढलेले दिसतात. याच्याकरता वरून स्प्रेइंग मधून आणि खालून देखील न्यूट्रिशन त्या ठिकाणी पाहिजे. तर कांद्याला बघा, कांद्याच्या स्प्रे करता मी दरवर्षीच शेड्यूल देतो आणि ह्या वर्षी आपण तसंच शेड्यूल त्या ठिकाणी टाकणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने कांद्याची जी काही क्वालिटी असते वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे बियाणे आपण लावतो. तर कांद्याची क्वालिटी जी आहे तर डेव्हलप करण्याकरता अनेक प्रकारचे लोक औषधं मारतात. आता कांद्याचं असं आहे की कांद्यावरती जर तुम्ही अमिनो ऍसिड दिलं तर त्या अमिनो ऍसिड मध्ये 32 ते 42 प्रकारचे अमिनो ऍसिड आहे आणि फुलं येण्याकरता जे काही अमिनो ऍसिड आहे ते जर तुम्ही दिले तर मात्र कांद्याला डोंगळे निघतात भयानक. आणि मग डोंगळे निघणे हा मुद्दा तसा औषधाचा नाहीये, परंतु बघा डोंगळे जर निघणे हा मुद्दा सरळ बियाण्याशी आहे. तुमचं बियाणं जर खराब असेल किंवा जर दुबारके कांदे आपण ज्याला म्हणतो ते जर तुम्ही लावलेली असतील तर त्याच्यामध्ये डोंगळा निघण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर असतं. वातावरणाचा देखील त्याला दोष असतो. आणि जर अमिनो ऍसिड बेस जर स्प्रे गेले, आता सगळेच अमिनो ऍसिड हे काही फुलं येण्याकरता नसतात, म्हणून आपण उठतो आणि मार्केटमधून कुठलं तरी अमिनो ऍसिड आणायचं आणि द्यायचं मारून ते, मग ते फुलावर असलं तरी चालेल, मग त्याला कांद्याला डोंगळे निघतात. परंतु काही कंपन्यांनी स्पेशल कांद्याकरता जे अमिनो ऍसिड लागतात, फुगवणी करतात, चकाकी करता, पाथींची संख्या वाढण्याकरता, मानी करता आणि मुळी करता. त्याच्याकरता काही कंपन्यांनी फक्त सेपरेट तेवढेच अमिनो ऍसिड बाजूला काढले. म्हणून अमिनो ऍसिड हे 43 प्रकारचे अमिनो ऍसिड असतात. प्रत्येक अमिनो ऍसिड हे वनस्पतीच्या वेगवेगळ्या भागावर कार्य करतात. काही मुळांवरती, काही फुगवणीवरती, काही मानेवरती, काही पानावरती, काही फुलांवरती. तर प्रत्येकाचं वेगवेगळं कार्य त्या ठिकाणी असतं. त्याच्याकरता मी आज काही कॉम्बिनेशन बनवले, तर त्या कॉम्बिनेशनचे व्हिडिओ दिल्यानंतर लोक मला कॉल करतात, तर सदर नंबर त्या ठिकाणी टाकले, त्यांना कॉल करा आणि कुठं भेटतं ते तुम्ही त्या ठिकाणी बघा. कारण मी जेव्हा ट्रायल्स टाकतो तर त्या ट्रायल्स मध्ये रिझल्ट चांगले आल्यानंतरच मी त्या ठिकाणी टाकतो. पहिल्यांदाच सांगितलं की मी असे स्प्रे देतो. पहिल्यांदा कांद्याची लागवड झाली की कांदे डेव्हलप होण्याकरता फास्ट, त्याच्याकरता मी अल्बर्ट सोल्युशन मागच्याच व्हिडिओत बोललो होतो. त्याच्यामध्ये काय कॉम्बिनेशन घ्यायचं, कांदे 15 दिवसाचे झाले की 21 ते 25 दिवसाच्या आसपास किंवा एक महिन्याच्या वेळेस हा स्प्रे द्यायचा त्या ठिकाणी, किंवा त्याच्याही आधी घेतला तरी त्या ठिकाणी हरकत नाही. आता जे अल्बर्ट सोल्युशन मी बोललो होतो का द्यायचंय ते, की यंदा पाऊस खूप झाला, जमिनीमधून न्यूट्रिशनचा निचरा झाला आणि वरून द्यायचंय आपल्याला, आणि खालून पण मी सुचवलं होतं, तुम्ही झिपमाईट वगैरे काय ते मागच्या व्हिडिओ शेड्यूल पाहून घ्या. तर मित्रांनो बघा, आता जे काही अल्बर्ट सोल्युशन घ्यायचंय, अल्बर्ट सोल्युशन मध्ये nitrogen, phosphorus, potassium, calcium, magnesium, गंधक, त्यानंतर जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत आपल्याकडे झिंक, बोरान, मॅग्नीज, मॉलिब्डेनम, त्यानंतर कॉपर आणि अन्य जे काही सर्वच आहे आपले मॅग्नेशियम सहित 16ची 16 अन्नद्रव्य, प्लस त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काही पोषक PGR त्या ठिकाणी कंपनीने एलिमेंट्स टाकले. तर मला हे म्हणायचं की बघा, कांदा अशा पद्धतीने असतो. तर आता कांद्याकरता मी जे फॉर्म्युले बनवलेच होते, तर बघा आता कांद्याकरता कांदे एक महिन्याचे झाले की अल्बर्ट सोल्युशन हे ओमेक्स कंपनीचं येतं, ते न्यूट्रिशन बॅलन्स दिलेलं आहे, म्हणून सगळेच अन्नद्रव्य घ्यायचे आपण, कारण आपल्याला तेवढे वेळ नाही की तेवढे आपण स्प्रे मारणार आहे. फक्त एक लक्षात घ्या मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, की तुम्ही स्प्रे देताना जर तुम्ही दुपारी 10 वाजेनंतर जर स्प्रे देत असेल तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. एक तर कांद्याची पात ही अतिशय चिकनाईयुक्त असते, दुसरं म्हणजे तुम्ही जो स्प्रे देता त्याच्या अतिशय मायक्रोन पार्टिकल त्या कांद्याच्या पातीवर उडालेले असतात ना. असे PGR जेव्हा तुम्ही त्यात द्याल तर ते PGR जर ऊन असेल 10 वाजेनंतर, दुपारी ऊन अतिशय कडक असतं, तर ते बारीक बारीक मायक्रोन पार्टिकल 5 ते 10 सेकंदाच्या आत त्याची वाफ होते, मग त्याचा देऊन उपयोग काय? म्हणून जर तुम्हाला कांद्याला स्प्रे घ्यायचे असतील तर ते 4 वाजेनंतर घ्या, 4-5 वाजेनंतर घ्या, बघा तुम्ही त्याचा रिझल्ट. कांद्याच्या पाथीवरती दव आल्यासारखं औषध हे कमीत कमी 5 मिनिटं ते 7 मिनिटं साचून राहिलं पाहिजे, म्हणून ते त्याच्या टोमॅटो मधून ते शोषलं जातं आणि कांद्याला सुंदर रिझल्ट येतो. जर तुम्ही कांद्याचा जर माझं शेड्यूल फॉलो करायचं असेल तुम्हाला, हे मी माझ्या घरी वापरलेले औषधं आणि हे मी हे सांगतो, जर तुम्हाला जर ते वापरायचं असेल तर तुम्ही 10 वाजे नंतर स्प्रे देऊ नका, नाही तर माझा स्प्रे वापरू नका शेड्यूल, कारण काहीही उपयोग होत नाही. जसं बागेला ESS electrostatic जे तुम्ही ESS रात्री आणता, रात्रीच का मारता? कारण त्याचं पाण्याचं प्रमाण कमी असतं, प्लस त्याच्यामध्ये संजीवक असतात आणि ते अतिशय मायक्रोन त्या घडावरती पार्टिकल्स उडालेले असतात आणि ते ऑब्झॉर्प्शन रात्री चांगलं होतं. आता दिवसा जर मारलं तर काही एका सेकंदात त्याचं पाणी होऊन जाईल त्या ESSचं, म्हणून ते रात्री ESS कोणीही मारत नाही. याचं कारण असते की कमीत कमी 5 ते 10 मिनिट त्या त्या पानावरती ते साचलं पाहिजे. म्हणून न्यूट्रिशन बॅलन्स अल्बर्ट सोल्युशन घ्यायचंय. 200 लिटर पाण्याकरता 1 किलो. जर तुम्ही दुपारी मारत असला तर स्कॉर्चिंग येऊ शकते, कुठल्याही औषधाची येणार, त्याच्यामुळे ते कीटकनाशक नाहीये, आपल्याला हे PGR पोषक द्यायचंय. म्हणून साधारणपणे 10 वाजेनंतर स्प्रे बंद करा आणि 4 नंतर स्प्रे, संध्याकाळी स्प्रे द्या. तर अल्बर्ट सोल्युशन 1 किलो किंवा 700 ग्रॅम ते 1 किलो पर्यंत अल्बर्ट सोल्युशन घ्या. जास्त झालं तर स्कॉर्चिंग मारू शकते, म्हणून ते व्यवस्थित 1 किलो पर्यंतच त्या ठिकाणी घेऊ शकता. आता दुसरं म्हणजे बघा, GNP agro science जे काही 4-क्लोरोफिनुरॉन म्हणजे CPPU thunder नावाने येतं, तर हे का द्यायचंय आपल्याला? तर बघा, बऱ्याच कंपनीने CPPU मध्ये अशा काही विटॅमिन्स मिक्स केलेले किंवा अमिनो ऍसिड मिक्स केलेले बऱ्याच कंपन्यांच्या CPPU मध्ये, तर त्याच्यामुळे कांद्याला डोंगळे निघू शकतात. म्हणून मी जे काही रिझल्ट घेतले GNP agro science आपलं जे थंडर नावाने येतं 4-क्लोरोफेनुरॉन CPPU बागाकरता अतिशय सुंदर रिझल्ट आले आणि ते धमाल उडवली त्या औषधाने. तर आमच्या अनेक मित्रांनी वापरलं. तर बघा, अँटी ग्रोथ रेग्युलेटर वरती नंबर पण टाकलाय, हा स्क्रीनवरती नंबर पाहून घ्या आणि कुठे भेटतं, कारण लोक काय करतात की मी जर व्हिडिओ दिला तर मलाच 1000 कॉल येतात, त्याच्यामुळे हे व्यवस्थित बघून घ्या आणि त्यांना कॉल करा, कुठे भेटतं ते विचारून घ्या. आता हे अतिशय सुंदर रिझल्ट आहे. CPPU हे सायटोकायनिन गटातील संजीवक आहे आणि ते त्याचा स्प्रे झाल्यानंतर होतं काय मित्रांनो, पेशी विभाजन होतं, पानांची रुंदी वाढते आणि माना होतात, त्याच्यामुळे कांदा खाली पोसला जातो, म्हणून CPPU घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही 15 दिवसाचे कांदे जे होतात तर त्या वाढ होण्याकरता मी जे बोललो तुम्हाला एल-सिस्टेन, अमिनो ऍसिड किंवा त्याच्यामध्ये अजून काही वेगवेगळे कंटेंट्स काही कंपन्यांनी फक्त कांद्याकरताच निवडले, तर ओके ॲग्री सायन्स कंपनीचं हे नंबरवरती दिलं, यांना कॉल करून विचारून घ्या कुठे भेटतं. तर याच्यामध्ये ओनिस्टार फक्त कांद्याकरताच फॉर्म्युलेशन बनवलंय कंपनी, दुसऱ्या पिकाला ते घेऊ नका, लक्षात घ्या, फक्त कांद्याकरता, कारण कांद्याचेच अमिनो ऍसिड आहे. असे जेव्हा तुम्ही त्यात एल-सिस्टेन, अमिनो ऍसिड किंवा अन्य प्रकारचे विटॅमिन्स त्यात मिक्स असतात, जर तुम्ही वेगळे कोणतेही आणले आणि मारले तर कांद्याला डोंगळे त्या ठिकाणी निघतात. हा एक रोल आहे, लक्षात घ्या. म्हणून खाली प्रमाण बघा, ओमेक्स अल्बर्ट सोल्युशन 1 किलो 200 लिटरला, CPPU GNP ॲग्रोचं जे थंडर येतं ते 500 मिली घ्या आणि हे ओके ॲग्री सायन्स कंपनीचं हे जे येतं याच्यावरती नंबर दिलाय, ओनिस्टार नावाने येतं ते 100 मिली घ्या. 100 मिलीच्या जास्त घेऊ नका, जास्त जर घेतलं तर प्रॉब्लेम येतो, म्हणून हेच प्रमाण त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता.
तर बघा आता जे दुसरं हे मागच्या वर्षीच हे फॉर्म्युलेशन आपण त्या ठिकाणी बनवलंय. कांदे साधारणपणे 1.5 महिन्याचे 2 महिन्याचे झाले. 2 महिन्याचे कांदे झाल्यानंतर कांदे पोसण्याकरता 48 ग्रॅम लिजंड पोटॅश याच्यामध्ये रायडक्टायटस म्हणजे जो पोटॅश नॅनो पोटॅश बनवलंय त्यांनी फक्त 48 ग्रॅम कॉन्सन्ट्रेशनने, तुम्ही इकडे 5 किलो पोटॅश जरी घेतलं तरी तेवढं भेटणार नाही, या 48 ग्रॅम मधून तुम्हाला भेटणार आहे. FMC कंपनीचं लिजंड पोटॅश ते 48 ग्रॅम घ्यायचंय. पी बुस्टर हे 700 ग्रॅम घ्यायचंय. हे पी बुस्टर मध्ये बघा 48 47 जी बॅग येते 50-25 किलोची, याच्यामधून दुकानदार तुम्हाला देतो, तर ते साधारणपणे 700 ग्रॅम पर्यंत ते घ्यायचंय. 1 किलोही घेऊ शकता सायंकाळी स्प्रे दिला तर, परंतु 700 ग्रॅमने सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी येतात 200 लिटर पाण्याला. आणि ह्या ठिकाणी परत एकदा 500 मिली जे थंडर GNP ॲग्रोचं जे थंडर येतं ते त्या ठिकाणी तुम्ही घ्यायचंय. तर हे घेतल्यानंतर कांद्याचे मान जबरदस्त भरली जाते. हा एक दुसरा स्प्रे. आणि जो पहिला जो वन स्टारचा दिला होता तो पहिला स्प्रे 1 महिन्यानंतर, हा साधारण कांदे 1.5 ते 2 महिन्याचं झाल्यानंतर हे घ्यायचं कांदे आणि मान पोषण्याकरता. तर आता बघा ह्या ठिकाणी तिसरा स्प्रे त्या ठिकाणी मी सुचवलाय. तिसरा आणि शेवटचा स्प्रे हा पोषकता स्प्रे. तुम्ही बुरशीनाशक कीटकनाशकाचं माझं शेड्यूल पाहून घ्या. लिजंड पोटॅश पुन्हा एकदा 48 ग्रॅम घ्यायचे. किती साधारणपणे कांदे 2.5 महिन्याचे झाल्यानंतर परत एकदा हा दुसरा स्प्रे येईल. परत एकदा CPPU देखील त्या ठिकाणी घ्यायचंय 500 मिली. आणि त्यानंतर 5234 याराचं किंवा दुसरं कुठलंही घ्या, मी ते टाकलंय की 25 किलोच्या बॅग मधलंच 5234 स्प्रेला वापरा तुम्ही, स्पेशल घेण्याची गरज नाहीये. याराचं घ्या, ICLचं घ्या किंवा अन्य प्रयांचं घ्या, वेगळं कुठल्याही कंपनीचं घ्या. तर हे 1 किलो घ्यायचंय 200 लिटरला, त्याच्यामध्ये <clears throat> 200 gram boron add करायचंय, 200 ग्रॅम बोरान, त्यानंतर 500 मिली CPPU आणि लिजंड पोटॅश 48 ग्रॅम. अशा पद्धतीनं हा स्प्रे त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही घ्यायचा आहे. तर हे 3 स्प्रे, पहिला स्प्रे, दुसरा स्प्रे आणि तिसरा स्प्रे क्रमाने लक्षात घ्या. ज्याच्यामध्ये ओनी स्टार आहे तो पहिल्यांदा घ्या, वाढ करेल पाथीची, पाथीची संख्या वाढवेल ते. आणि हे स्पेशलाइज कॉम्बिनेशन <coughs> मी त्याचे रिझल्ट पाहिले नाही तुमच्याकरता त्या ठिकाणी देत आहे. तर हा माझे बुरशीनाशकाचे देखील शेड्यूल भरपूर व्हिडिओ मित्रांनो, परंतु यंदा पाणी खूप झाल्यामुळे पाऊस जास्त झाला, त्याच्यामुळे हे असं न्यूट्रिएंट्स बॅलेसियम वरून देखील मी त्या ठिकाणी कॉम्बिनेशन तुम्हाला त्या ठिकाणी देत असतो. आणि कृपया एक लक्षात घ्या, उन्हाचे स्प्रे घेऊ नका. झाल्यानंतर स्कॉर्चिंग झाली तर दीपक जाधवला विचारू नका, कारण एका सेकंदात स्कॉर्चिंग होते आणि ते पार्टिकल्स त्याच्यावर जमलेले असतात, शेंडे करपून जातात. त्याच्यामुळे कुठलाही स्प्रे हा उन्हाचा घ्यायचा नाही, सायंकाळी घ्या. व्यवस्थित स्प्रे ज्या प्रमाणात सांगितले त्याच पद्धतीने घ्या. आणि ह्या पद्धतीने जर आपला व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला जर आवडला असेल तर दिपक जाधव हवामान अंदाज या युट्यूब चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ सर्व मित्रांना त्या ठिकाणी शेअर करीत चला. धन्यवाद.